आणि बुधवारी सूर्यास्ताच्या अगोदरच येशू ख्रिस्ताला जे आहे ते पुरलं गेलं, कारण विशेष सभा सुरू होणार होता. आता आपण बघूया गुरुवारी काय झालं. आता तुम्हाला माहिती आहे की बुधवार संध्याकाळपासून जो आहे तो विशेष सभा सुरू झाला. हा साप्ताहिक सभा नव्हे, विशेष सभा सुरू झाला, म्हणजे कोणी काय करू शकत नाही. आणि तो जो शबात होता तो गुरुवारी संध्याकाळपर्यंत होता आणि कोणी कबरीकडे जाऊ शकत नाही, कारण शबात होता. आता जेव्हा शबात संपला गुरुवारी संध्याकाळच्या सूर्यास्तानंतर, तर तुम्हाला माहिती आहे की संध्याकाळी जे आहे कोणी कबरीकडे जात नाही, म्हणजे त्या त्या दिवशी काय झालं नाही. आता नंतर शुक्रवारी काय झालं? शुक्रवारी सकाळी जे आहे, शुक्रवारी सकाळी त्याने बाजारात जाऊन या स्त्रियांनी एक विशेष सुगंध आणले, कारण ते शरीरावर लावायचे असतात. तर त्याचे वचन पण आहे, मार्क 16:1 जाऊया. नंतर शबत गेल्यावर मगदिलिया मरिया, याकोबाची आई मरिया व सलोमे यांनी तिकडे जाऊन त्याला लावण्याकरता सुगंधद्रव्य विकत घेतले. ही झाली शुक्रवार संध्याकाळ. आता प्रियानो, जेव्हा तुम्ही सुगंध द्रव्य विकत घेऊन येता तर ते वाटावं लागतात, तसंच तुम्ही लावू शकत नाहीये. मग दुपारी काय झालं? मग दुपारी या स्त्रियांनी ते तयार केलं सुगंध द्रव्य. आता त्याचं वचन पण आहे, त्याचं वचन आहे लूक 23 मध्ये लिहिलं, मग त्यांनी परत जाऊन सुगंधी द्रव्य व सुवासिक तेले तयार केली, शबात दिवशी आज्ञेप्रमाणे त्या स्वस्थ राहिल्या. आता सकाळी सकाळी ते गेल्या बाजारात, दुपारपर्यंत त्यांनी ते तयार केलं, पण संध्याकाळी काय सुरू होतो वापस? संध्याकाळी सुरू होतो साप्ताहिक शबात. जसं मी तुम्हाला सांगितलं, शुक्रवारी संध्याकाळी सुरू होतो साप्ताहिक शबात. मग ते तर आता जाऊ शकत नाही, शनिवार संध्याकाळपर्यंत जाऊ शकत नाही. आता शनिवारी काय झालं ते आपण बघूया. आता शनिवारी जो तो साप्ताहिक शबात तो शनिवार संध्याकाळपर्यंत राहिला. आता शनिवार संध्याकाळनंतर जो आहे सामान्य दिवस सुरू झाला, पण कोणीही संध्याकाळी जे आहे कबरीवर जात नाहीत सूर्यास्तानंतर, तर त्यामुळे या स्त्रिया गेल्या नाहीत. आता रविवारी काय झालं? हालेलुया. आता रविवारी सकाळीच जे आहेत या स्त्रिया तिथं सुगंध द्रव्य घेऊन गेल्या. आता हे सर्व घटनाक्रम लुकाच्या अध्याय 24 मध्ये ते आपण वाचूया. मग आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे रविवार, आठवड्याचा पहिला दिवस म्हणजे रविवार, म्हणून रविवार हा पुनरुत्थानचा दिवस आहे हे पक्क आहे.
पण येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर बुधवारी दिलं गेलं होतं. मग पहाटेच्या पहिल्या दिवशी मोठ्या पहाटेस आपण तयार केलेली सुगंध द्रव्य घेऊन त्या कबरीजवळ आल्या, तेव्हा कबरीवरून धोंड लोटलेली आहे असे त्यांना आढळले. ते आत गेल्यावर त्यांना प्रभू येशूचे शरीर सापडले नाही. ते सकाळीच गेले असावे, 4:30-5 वाजता, पण तिथे येशू ख्रिस्ताचं शरीर नव्हतं. म्हणजे येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान अगोदरच झालं होतं. म्हणजे 1 वाजता असू शकेल, रात्री 2 वाजता <laughs> असू शकेल, किंवा शबा संपलावा असू शकेल. हालेलुया. पुढे वाचूया. मग असे झाले की त्याविषयी त्यांना भ्रांत पडली, तेव्हा पहा, लखलखीत वस्त्र परिधान केलेले 2 पुरुष त्यांच्याजवळ उभे राहिले. तेव्हा भयभीत होऊन त्यांनी आपले तोंडे जमिनीकडे केली असता ते त्यांना म्हणाले, तुम्ही जिवंताचा शोध मेल्यांमध्ये का करताय? तो येथे नाहीये, तो उठला आहे. तो गालिलात होता तेव्हा त्याने तुम्हाला काय सांगितले होते याची आठवण करा. ते असे की मनुष्याच्या पुत्राला पापी जनांच्या हाती धरून देण्यात यावे, त्याला वधस्तंभावर खिळण्यात यावे व तिसऱ्या दिवशी त्याने पुन्हा उठावे याचे अगत्य आहे. प्रियानो, अशा या घटना सर्व झाल्या. येशू ख्रिस्त आपल्या पापासाठी वधस्तंभावर त्याला खिळलं गेलं, त्याने रक्त सांडलं आपल्या पापासाठी, त्याला पुरलं गेलं आणि 3 दिवसांनी तो उठला. प्रियानो, आणि हीच आपली एक आशा आहे. तर प्रियानो, हा सर्व घटना.